हरियाणाच्या निवडणुका झाल्यानंतर मी सातत्याने बोलत होतो की संध्याकाळी पाच ते रात्री अकरा ह्याच्यामध्ये जे पर्सेंटेज राईज होत आहे ते अचानक कसं काय होतं? हरियाणाबरोबर जम्मू काश्मीरचा निवडणूक होती आणि आपल्याबरोबर झारखंडची निवडणूक होती. आता मी तुम्हाला इथे दाखवतो, सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढ झाली आहे पाच ते अकरामध्ये. संध्याकाळी पाच ते अकरामध्ये शहाऐंशी टक्के त्र्याऐंशी टक्के सात seven point eighty three percent वाढ झाला वाढ झाली आहे. याचा अर्थ शहात्तर लाख मतं त्या दरम्यान पडलेली आहेत. सहा वाजता तर हे बंद होतं. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये फक्त दीड टक्के वाढ झालेली आहे आणि याबाबतची कुठलीही माहिती इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही. झारखंड जे आम्ही हर जिंकलो, आम्हाला जिंकताना काय होतं ते बघा. One point seven nine after five P M to eleven P M. आपलं कुठे सेवन पॉईंट एट थ्री आणि Jharkhand one point seven nine. Phase two zero point eight six increase, म्हणजे फक्त एक लाख वोट वाटले. Large voting percentage after five P M, म्हणजे आपण पाचला जरी पाच ते सहाचा जरी धरलं तर साधारण सव्वा सहापर्यंत सगळं संपतं, सव्वा सहापर्यंत जरी संपतं. आपण दोनशे म्हणजे किती बूथ कॅल्क्युलेट केलं तर साधारण सात चाळीस सेकंदात कुठेही होत नाही, एक दीड मिनिटं लागतोच. आपण समजूया साठ साठ वोट पडले अख्ख्या महाराष्ट्रात तरी किती होतील? आता तुम्ही बघा बीजेपी कुठे जिंकलं? हरियाणा. किती वाढले मतं? Six point seven three percent B J P जिंकली. Seven point eight three percent B J P जिंकली. काही हरियाणाच्या जिल्ह्यांमध्ये दहा दहा टक्के वाढ दाखवलेली.
इलेक्शन कमिशननी आत्तापर्यंत हे का झालं, कसं झालं याच्याबद्दल एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, एकही एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. आणि माझं नेहमीचं म्हणणं आहे की इलेक्ट्रॉनिक तुम्ही म्हणता ना की हे काय ते वायफाय चालत नाही, हे चालत नाही, ते नाही, ते स्टँड अलोन मशीन, कम्प्युटर आहे आपलं, कम्प्युटर काय म्हणतात ते हे आहे, कॅल्क्युलेटर आहे, टक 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 आलं पाहिजे. मग सात तासांनी कशाला जाहीर करता? सहा वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता, आठ वाजता एक पर्सेंटेज जाहीर करता आणि शेवटी दुसरं पर्सेंटेज जाहीर करता. आणि आज मस्कनी स्टेटमेंट दिलेलंच आहे की कुठलंही काय ते इलेक् इलेक्शन मशीन काय E V M is subject to hacking.
तर हरियाणा पाहिजे तर जम्मू काश्मीर फेकायचं आणि महाराष्ट्र पाहिजे तर झारखंड फेकायचं.
हा म्हणजे असं आहे की एक ससा द्यायचा आणि हत्ती घ्यायचा.
प्लॅन आहे, आज बीजेपीचा प्लॅनच आहे का?
आणि मी आज नाही बोलत आहे, हे मी दोन हजार चौदा पासून सांगतोय की आवाज उठवा, आवाज उठवा, आवाज उठवा. तेव्हा कोणीच तयार नव्हतं माझ्याबरोबर यायला. आणि मी सातत, तुम्ही बघा ह्या निवडणुकीच्या आधी पण मी बोललोय की धोका ईव्हीएम मधनच होणार तुम्हाला. आणि बघा तुम्ही पॅटर्न बघा ना, हे बघा पॅटर्न बघा. सुहास कांदे एक लाख अडतीस हजार अडसष्ट, माणिकराव कोकाटे एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट, नरहरी झिरवळ एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस, छगन भुजबळ एक लाख पस्तीस हजार तेवीस, हिरामन खोसकर एक लाख सतरा five seven five, Nitin Pawar one one nine one nine one, Dilip Bankar one two zero two five three, Rahul Dikhale one five six two five two four six, Dada Bhuse one five eight two eight four, Dilip Borse one five nine six zero eight one, Devyani Farande एक zero one zero five six eight nine, आज Rahul Aher one zero four four eight six. हे सगळे नाशिकचे मतदारसंघ आहेत. म्हणजे एक पॅटर्न दिसतं तुम्हाला याच्यातनं की पॅटर्न वरती जाऊन त्यांनी ते केलेले आहे.
तसंच महाराष्ट्रामध्ये पाच लाख चार हजार तीनशे तेरा अधिक मतं आली. ही अधिक मतं येतात कुठनं? अधिक मतं येतात कुठनं? कारण का जेव्हा तुम्ही निवडणूक संपते, हा जास्त सांगू शकेल, निवडणूक संपते तेव्हा तुम्ही ते सील करता, त्याच्यात टोटल आलेली असते, हो ना, सतरा फॉर्म देतात, त्या टोटल आणि ही टोटल मॅच व्हायला पाहिजे.
सतरा सीचा फॉर्म देतात.
<coughs> मग पाच लाख मतं वाढतात कुठनं? म्हणजे याच्यात याचा अर्थ ज्या अर्थी वाढतात त्या अर्थी कुठनं तरी कमी पण होत असणार. संशयाला जागा इथेच आहे. म्हणजे हे महाराष्ट्र ताब्यात घेण्याचं दोन हजार वीसलाच यांचं ठरलं होतं. पहिल्यांदा पक्ष फोडले, निवडणूक आयोगाला मॅनेज केलं, निवडणूक आयोगाने निर्णय उलटे सुलटे दिले, जे कधीही स्वातंत्र्यानंतर झालं नव्हतं. पक्षाला मोकळं सोडून दिलं, निशाण्या मोकळ्या सोडून दिल्या. सुप्रीम कोर्टाचीही काही फार योग्य भूमिका होती असं आमचं मत नाही, आणि माझं तर अजिबात नाही, कारण का मी स्वतः तिथे सुप्रीम कोर्टात हजर असायचो. महा देशाच्या राजकारणात इतके पक्ष फोडून जेव्हा संपूर्ण लोकशाही पायदळी तुडवली जाते तेव्हा सुप्रीम कोर्टाने ठरवायला पाहिजे होतं की पुढच्या महिन्याभरात आम्ही ही सुनावणी आटोपती घेणार. अडीच वर्ष झाली अजून सुनावणी नाही. आणि सगळे म्हणतात सर्वोच्च न्यायालयाविरुद्ध बोलायचं नाही. का बोलायचं नाही? आम्ही रस्त्यावर लढतो आहोत, आम्ही रस्त्यावरची परिस्थिती जाणतो आहोत. आमचा पक्ष कोणी उडून घेऊन जातो, बेकायदेशीर आहे सगळेजण सांगतात, सुप्रीम कोर्ट बघायला तयार नाही. ते पिक्चरमध्ये डायलॉग होता ना, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. कोणीतरी आवाज उठवायलाच पाहिजे ना आता. सगळ्यांनीच गप्प बसलं तर अन्याय किती दिवस आणि का सहन करायचे? त्याच्यापेक्षा राजकारण सोडून देऊ. अशाच पद्धतीने जर मशीन मॅनेज होणार असतील, माणसं मॅनेज होणार असतील, तर मग राजकारणात राहायचं कशाला?
आणि दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना मी अनेक दिवस सांगत होतो, ईव्हीएम बोला, ईव्हीएम बद्दल बोला, ईव्हीएम बद्दल बोला, ईव्हीएम. आणि मी त्यांना सांगायचो की तुम्हाला ते दोन छोटी राज्य हातात देतील आणि एक मोठं काढून घेतील. लोकसभेच्या आधी झालेल्या दोन निवडणुकांमध्ये छोटी राज्य त्यांनी इंडिया अलायन्सला दिली आणि तिथे लोकसभा काढून घेतली. इथे त्यांनी झारखंड का घेतलं, काढून घेतलं, म्हणजे आम्हाला दिलं, महाराष्ट्र त्यांच्याकडे घेतलं. म्हणजे सकाळच्या अकरा वाजेस्तोवर आम्ही दोघंही एक एक सदतीस एक अडतीस वर होतो. पुढच्या अर्धा तासात आम्ही आलो पन्नास वर आणि ते गेले दोनशे वर. अच्छा, पोस्टल बॅलेट हे माइंडसेट दाखवतात की बाबा साधारण काय आहे माइंडसेट. महाराष्ट्राच्या पोस्टल बॅलेटमध्ये सगळीकडेच आम्ही पुढे आहोत. आणि मी हरलेला उमेदवार बोलत नाही आहे, मी जिंकलेला उमेदवार बोलतोय. त्यांनी माझ्या इथेही करण्याचा प्रयत्न केला, मी त्याच्यावर फार बोलणार नाही. त्यांना जिथनं मतं मिळणार नाहीत अशी अपेक्षा होती तिथे त्यांनी ते मॅनेज केलं, जिथे त्यांना मतं मिळतील अशी अपेक्षा होती तिथे केलं नाही आणि तिथे तिथेच गेले डब्यात. पण जर प्रत्येक ठिकाणी हेच होणार असेल तर भारतीय लोकशाही आणि भारतीय संविधान काय घेऊन नाचायचं? विरोधी पक्षाला जर असं नेस्तानाबूत करणार असेल तर देशातली लोकशाही ही संपुष्टात येईल आणि ही हे ही डेमोक्रेसी किंवा ही जे काय पॉलिटिकल हे आहे हे सगळं रशियाच्या पुतीनच्या मार्गाने चाललं आहे. हा देश रशिया होईल आणि नवीन एक पुतीन जन्माला येईल.
कोर्ट देखील तुमची याचिका फेटाळते, मग आता दाद मागायची का सुद्धा मागायचं असा प्रश्न निर्माण झालाय.
नाही नाही माझं माझं एक साधं तुम्हाला सवाल आहे. माझं मत मी टाकलं, हा मला समजायला नको माझं मत गेलं कुठे? मला बाकी जाऊ द्या, ईव्हीएम फीव्हीएम टीव्हीएम काही असू दे, माझं मत मी टाकलं, ती प्रिंट आली, ती प्रिंट गेली कुठे हे मला समजायला पाहिजे. कारण ते माझं मत आहे, मला तुम्ही कसं काय अंधारात ठेवू शकता? कुठल्या नियमाने तुम्ही माझ्या, मी वोटर आहे, जेव्हा मी कम्युनिस्ट पार्टीला मतदान करतो तेव्हा मला समजलं पाहिजे की माझं वोट तिथे कम्युनिस्ट पार्टीला पडलंय. तिथे तर अंध आंधळी कोशिंबीर आहे, टाकलंय, दिसतंय, गेलं कुठे माहित नाही. हा माझा पर्सनल राईट आहे. ईव्हीएम पीव्हीएम देश दुनिया जाऊ द्या खड्ड्यात. एक वैयक्तिक माणूस म्हणून मला कळलं पाहिजे ना माझं मत कुठे आहे. आणि सुप्रीम कोर्ट म्हणतं की नाही नाही फार वेळ वाया जातो काउंटिंगमध्ये, फार वेळ वाया जातो. अरे अशी कुठली मोठी कामं असतात हो तुम्हाला? अमेरिकेसारख्या देशामध्ये तीन तीन चार चार दिवस वोटिंग चा काउंटिंग चालतं. अमेरिकेमध्ये एक मला निवडणूक आठवत नाही ती कोणाची होती, पण सात दिवस काउंटिंग चाललं होतं. आता सुद्धा ट्रम्प वर्सेस कोणती होती, हॅरिस, तिचा अडीच दिवस चाललेलं काउंटिंग. म्हणजे अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत, भारतातल्या लोकांना फार काम आहेत.
त्यांना पक्षापेक्षा शरद पवार साहेबांना संपवलं होतं, ठाकरेंना संपवलं होतं, महत्वाचं म्हणून.
माझं स्पष्ट मत आहे की उतरत्या वयामध्ये शरद पवारांना आत्मक्लेश होईल, त्यांची मानहानी होईल आणि एक असं एकट्याला पाडलं आम्ही असं चित्र निर्माण करायचंय. मातोश्री सुद्धा एकट्याला पाडून दिली आहे साईडला, असं चित्र निर्माण करायचंय. आणि त्याच्यासाठी एक सुनियोजित कट आहे, हा कट आहे. आणि जे शरद पवार काँग्रेस पूर्ण ताकदीने उभी असताना साठ जागा जिंकायचे, साठ, इंदिरा गांधी जिवंत असताना ही शरद पवारांची ताकद होती महाराष्ट्रामध्ये. त्या शरद पवारांना तुम्ही दहावर आणून ठेवलं. हक्काचा मतदारसंघ निफाड शिवसेनेकडे होता, शंभर टक्के निफाड जिंकायला पाहिजे होतं. असे कितीतरी मतदारसंघ आहेत, मी तोंडावर सांगू शकतो की हे मतदारसंघ यायलाच पाहिजे होते. आहे आर्वी मतदारसंघ वर्ध्याचा शंभर टक्के यायला पाहिजे होता. नांदेडची लोकसभा जिंकतात आणि कालच्या सहाच्या सहा हरतात. काय गणित आहे? अनेक ठिकाणी मतपेट्याच मोजलेल्या नाहीत. मी काल एक उदाहरण दिलं, कुठेतरी तीन तीन लाख पासष्ट हजार काउंटिंगला मतं पहिल्यांदा आली आणि काउंटिंग झालं तीन लाख चौऱ्याहत्तर हजारचं. ही मतं आली कुठनं?
आणि मी परत सांगतो, मी हे आज बोलत नाहीये, मी सुरुवातीच्या काळापासून म्हणतोय की आणि एनी मॅन मेड मशिनरी, हा जगाचा सायंटिफिक नियम आहे की any man made machinery can be managed. कारण का तुमचं डोकं लावलेलं असतं, तुमच्यापेक्षा एक सुपरियर डोक्यावर येतं आणि तो त्याला उलट करून दाखवतो. अरे जर कॉम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये पेपर इन्सर्शन होऊ शकतात आणि ते पुराव्याने असे सांगितले जातात की हे पेपर नंतर आलेत, तर ते मतांचं काय सांगता आम्हाला? पेजर आहे ना, पेजर, पेजर पण कुठे काही कुठे लिंक नाही ना, मी पेजर हॅक करून दाखवतो. मग पेजर हॅक होऊ शकतो, ते का नाही हॅक होणार? दुसरी गोष्ट, ही प्री प्रोग्राम होऊ शकते ना. त्यामुळे ह्या झालेला पराभव आम्ही मान्य जरी करत असलो, कारण का असं नको कोणाला वाटायला की आपला पराभव सहन झालेला नाही. पराभवाने खचून जाणारी माणसं, मी तर सत्य नव्हतोच. मी जवळजवळ गेले आता पंचवीस सव्वीस वर्ष आमदार आहे, मला काय सत्तेची फार मिळालेल्या खुर्च्या असं काय नाही आहे. पण तरी मी सांगतो की सत्तेपेक्षा लोकशाहीच्या मार्गाला जिवंत ठेवणारी जी यंत्रणा आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोग हे स्वतंत्र का ठेवलं, केंद्राच्या हस्तक्षेपापासून लांब का ठेवलं, तर निवडणुका व्यवस्थित व्हावा म्हणजे लोकांना हवं ते सरकार येईल. इथे तर पहिल्याच दिवसापासून लपडं झालं सुरू झालं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश निवड समितीत असतील, लोकसभेने ठरवलं त्याची काय गरज आहे, तो कोण? आता निवडणूक हे कोण निवडणार? केंद्रातले दोन मंत्री आणि विरोधी पक्षातला एक माणूस, two is to one, majority कोणाची? मग आले आपले राजीव साहेब. मग पक्ष फोडा आणि काही करा, त्यांना काय इलेक्शन कमिशनला पडली आहे. मी सांगतो एक सामान्य माणूस म्हणून की महाराष्ट्रात झालेली पक्षफुटी याला तुम्हाला कायदेशीर मान्यता देताच येत नाही.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, त्यात रश्मी शुक्लाला देखील आता उमेदवार स्वीकारले, त्यामुळे पुन्हा काहीतरी गेम चेंजर होऊ शकतो.
काय गेम चेंजर काय जास्तीत जास्त आता एवढा गेम चेंज झाला, अजून आमच्या आयुष्यात काय गेम चेंज होतील?
तर सर,
सर
तर महाविकास आघाडीची
मुख्यमंत्री
सर सर तुम्ही आता सर आता रणसिंग
महाविकास आघाडीची भूमिका काय असेल पुढे?
कारण आता महापालिका निवडणूक आहे.
ईव्हीएमच्या विरुद्ध तुम्ही रणसिंग फुंकलाय, आता तुमची रणनीती काय होईल?
महापालिका.
अजून बघूया आता, दुसरा दिवस तिसरा दिवस येऊन निवडून आल्यानंतर आमची माणसं अजून शुद्धी झालेली नाहीत.
महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? कारण आता महापालिका
माझी भूमिका ती महाविकास आघाडीची भूमिका. अजून काय विचारायचं?
तर मुख्यमंत्री पदासाठी कोण चेहरा मात्र पाहायला गेलं तर मात्र आता
अरे मला काय करायचंय, माझा चेहरा चांगला वाटतोय काय?
मात्र आता उदय सामंत म्हणतात कालचा जो दावा केला म्हणजे सीएम पक्ष पद सोडला असं नाहीये. कालचा मुख्यमंत्र्यांचे
अरे बाबा मला काय करायचंय, फक्त बरं वाटत होतं, कामं जरी केली नाहीत माझी एकनाथ शिंदेंनी तरी ठाण्याचा सीएम आहे हे बरं वाटायचं. कामं ते एक पण केलं नाही माझं, म्हणजे झालेली कामं पण अडवून ठेवली. त्यांना प्रचंड अपेक्षा होत्या की आपण कळवा मुंब्रा धुवून नेऊ.
तर आता तुम्हाला अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेतापद नसल्यामुळे तुमची लढाई ही अधिवेशनाच्या बाहेर असणार, सभागृहाच्या बाहेर कसं तुमचं असणार?
मी सर सभागृहात पण लढणारा माणूस आहे आणि सभागृहाच्या बाहेर पण लढणारा माणूस आहे. लढाई करणाऱ्याला युद्ध कुठे चालू आहे ह्याच्याशी घेणं काय काही देणं नसतं. त्याची तलवार आणि युद्ध एवढंच त्याच्या नजरेसमोर असतं.
तर नजीब मुल्ला यांचा कळवा मुंब्रा यांनी नाकारलेला आहे. त्या अगोदर त्यांनी निधी आणला होता. का वाटतं तुमची कामं होत नाही आता का नजीब मुल्लाला पुढं करून ही कामं करून घेणार का सत्ताधारी?
बघूया काय होतं.